तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे माईन्ड गेम, म्हणजे डोकं चालवायचं आहे. एक गोल फाडलेला आहे मी. त्या गोलामध्ये एक काठी आहे, काठ पण ती काठी नाही आहे, ती रेषा आहे असं आपण समजू. आणि गोलाच्या पलीकडे बॉल आहे. मी खडूने एक रेषा फाडलेली आहे. दिसते का तुम्हाला रेषा? ती काठी नाही आहे, ती रेषा आहे खडूने फाडलेली आणि बॉल आहे. आता बॉलला त्या रेषेच्या पलीकडे न्यायचं आहे, तर तुम्ही कसं न्याल याचा विचार तुम्ही डोक्याने करा. चल जीविका, कसं नेशील? चल, तुझ्या डोक्यात काय आहे तर पाय, ये लवकर फास्ट. बघू जीविका काय करते तर. चल जीविका लवकर. गोलाच्या आतमध्ये जाऊ शकतं
बॉलला टच नाही करू शकत,
पण बॉलला टच नाही करू शकत. चला जा, नाही जमलं. चल अनन्या, तू ये. चला अनन्या आली आहे, आता बघू ही काय करते तर. जमते का तिच्यानं? हां, ही फूक इकडून इकडून माझ्याकडून समोरून. हां, ही फूक मारण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, फूक मारून राहिली, पण फुंकेनं सुद्धा बॉल चालला नाही आहे.
दुसरा.
चला दुसरी मुलगी या. चला या लवकर. ती आहे, काय करते तर. माही काय करते? हां, माहीसुद्धा फूंक मारण्याचा प्रयत्न करून राहिलेली आहे. बॉल हलून राहिलेला आहे, पण फूंक मारणे आपल्या ह्याच्यात नाही आहे, तरीसुद्धा ती ट्राय करून पाहिली राहिली आहे. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. प्रयत्न करायला फार महत्त्व आहे. चला नेक्स्ट कोण येते? नाही, तू नाही. नेक्स्ट. हां, प्रिया. प्रिया काय करते बघू आपण. प्रियाच्या डोक्यामध्ये वेगळी काही आयडिया असू शकते. प्रियासुद्धा फूंक मारण्या फुंक मारण्याचा प्रयत्न करत आहे, पण तिला जमले नाही. चल ढोले. सर्वांना आव्हान आहे, हे चॅलेंज आहे, ते पूर्ण करायचं आहे. कारण कोण त्या बॉलला रेषेच्या पलीकडे नेऊ शकते हात न लावता, फुंक न मारता. चला जमते ढोले. चला हा दुसरा मुलगा येते. आहाके आहाके. हां, याने सुद्धा जोरात फुंक मारून राहिलेला हा, पण जमून नाही राहिलेला आहे. मारली फुंक याने, जादूगारासारखी फुंक मारलेली आहे. बॉल उडून नाही राहिला आहे, फुंक मारलेली आहे, जमून नाही राहिलेला आहे याच्याने. डोकं वापरा डोकं. चला आता ल- ह्या येते आपला राहुल. चला राहुल काय करते ते बघू आपण. हां, राहुल आपलं डोकं वापरून राहिला आहे. नाही, काडी पण उचलायची नाही राहुल. रेषा. हां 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 हां
हा चालला. हा
हां.
पण ख राहुल, तुझ्या जो खडू आहे, हा खडूचा वापर करू शकतो तू. सांगा, बरोबर आहे का? बॉल कुठं होता? हा हा, चला, राहुलसाठी टाळ्या वाजवा. Very good. नाही.